नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. मागील काही दिवसापासून आपण पत्रिकेतील विविध दोष, महत्त्वाचे दोष किंवा अशुभ दोष व त्यावरील उपाय अशी आपण एक श्रृंखला तयार केलेली आहे. आत्तापर्यंत आपण पितृदोष, सर्पदोष, कालसर्पदोष, चांडाळ योग, वास्तुदोष अशा अनेक दोषावर प्रकाश टाकलेला आहे. असाच एक महत्त्वाचा दोष जो पत्रिकेमध्ये असतो आणि जो अतिशय त्रासदायक आहे, अशाच योगाविषयी मी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर त्याचे उपायही सांगणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. तो योग म्हणजे मंगळ राहू युती योग, ज्याला आपण अंगारक योग असं म्हणतो, त्याच योगाविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. कुंडलीमध्ये, पत्रिकेमध्ये, कुंडलीमध्ये, जन्मकुंडलीमध्ये कोणत्याही स्थानामध्ये मंगळ राहू या दोन ग्रहांची युती असल्यास त्या वेळी जो योग तयार होतो, त्या मंगळ राहू युतीमुळे जो योग तयार होतो कुंडलीमध्ये, त्या योगाला अंगारक योग असं म्हणतात. कुंडलीमध्ये हा एक प्रथम दर्जाचा अशुभ योग समजला जातो. ही युती अनिष्ट असल्याने ज्या स्थानामध्ये असते त्या स्थानाशी संबंधित काही ना काही बाबतीमध्ये कमतरता निर्माण करते किंवा त्या स्थानाची हटकून अशुभ फळे जातकाला देते. विशेषतः ही युती कुंडलीमध्ये 6, 8 आणि 12 या स्थानामध्ये जास्त अशुभ फलदायी ठरते. 3, 10 या स्थानामध्ये काही बाबतीत या युतीची चांगली फळे बघायला मिळतील, मात्र इतर कोणत्याही स्थानामध्ये ही युती असेल तर ती अशुभ फलदायी असते, लक्षात घ्या. या युतीला सर्प मुंगूस युती असं म्हटलं जातं. सापाची आणि मुंगसाची युती आहे. आपण राहूला सर्प म्हणतो आणि मंगळाला पण इथं मुंगूस म्हटलेलं आहे. हे दोन्ही प्राणी ज्यावेळी समोर समोर येतात तेव्हा एकामेकाला पाहतात किंवा समोर समोर येतात त्यावेळी ते एकामेकाला संपवण्याचा प्रयत्न करतात, लक्षात घ्या. त्याप्रमाणे ही युती जातकाच्या कुंडलीमध्ये ज्या स्थानामध्ये असेल त्या स्थानाची फळे संपवण्यासाठीच ही युती प्रयत्न करते, हे लक्षात घ्या. कारण दोन्ही पापग्रह आहेत आणि दोन्ही ग्रहांचं कर्तृत्व, कर्म अतिशय घातक आणि विघातक आहे. त्यामुळे हे दोन ग्रह एकत्र आले तर काय करतील याचा तुम्ही अर्थ किंवा समजून जा की ह्या दोन ग्रहांचे काय परिणाम जातकाला भोगायला मिळतील. आपण मंगळाला अंगारक असंही म्हटलेलं आहे. मंगळ आणि राहू हे दोन्ही ग्रह तामशी, क्रूर, रागीट, हट्टी, वादविवाद प्रिय, खुनशी, आक्रमक, धाडशी असे असल्याने, तसेच मंगळ हा अग्नितत्वाचा तर राहू हा वायुतत्वाचा असल्याने या युतीमध्ये अग्नीचा भडका होण्याची शक्यता जास्त राहते, म्हणून ही युती अंगारक योग म्हणून प्रसिद्ध आहे. हा योग कुंडलीमध्ये असता कुंडलीमध्ये हा योग कुंडलीमध्ये ज्यांच्या असतो त्यांच्या कुंडलीचं शुभत्व नष्ट करतो. एकंदरीत कुंडलीमध्ये विषमय परिस्थिती निर्माण होते असा हा योग आहे. गुरु शुक्र अशा शुभग्रहांची दृष्टी जर या युतीवर नसेल तर हा एक अत्यंत अनिष्ट फळ देणारा योग होतो. ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ राहू युती आहे त्या मंगळ राहू युतीवर जर शुक्राची किंवा गुरुची दृष्टी असेल तर थोडीफार शुभ फळ मिळतील, अन्यथा ही युती अतिशय अनिष्टकारी असते, लक्षात घ्या. आता या बेसिक माहितीनंतर आपण ही युती ज्यांच्या कुंडलीमध्ये असेल त्यांना सर्वसामान्य काय फळे मिळतील मी सांगणार आहे. ॲक्च्युली ही युती 12ही स्थानामध्ये प्रतिकूल आहे. जेव्हा ही मंगळ राहू युती, हे दोन ग्रह जेव्हा ज्या स्थानामध्ये असतील त्या स्थानासंदर्भात ज्या गोष्टी पाहिल्या जातात त्यामध्ये कमतरता येते किंवा विरोधी फळे मिळतात, लक्षात घ्या. मी तुम्हाला मात्र सविस्तर फळ नाही सांगणार, मी तुम्हाला सर्वसामान्य फळं सांगेन. ही पत्रिकेत युती असताना काय फळे जातकाला भोगायला लागतात. सुरुवात करूया. कुंडलीतील हा योग म्हणजे अंगारक योग हा एक प्रकारचा दैवी शाप समजण्यात येतो. या योगात व्यक्तीला व्यंग राहणे, आरोग्याच्या तक्रारी राहणं, विशेषतः कोड, त्वचा विकार, चट्टे पडणे, त्वचेवर लालसर डाग पडणे, मूळव्याध, आम्लपित्त, रक्तविकार, कॅन्सर असे आजार होण्याची शक्यता राहते. ह्या योगात एखादी मोठी शस्त्रक्रिया होणं किंवा अपघात होणं व त्यामध्ये मोठा रक्तस्राव होणं संभवतं. या योगात व्यक्तीचा स्वभाव रागीट, तापट, आक्रमक, कोपिष्ट, अविचारित धाडस करणारा असा राहतो. व्यक्ती दुर्गुणी, कुकर्मी किंवा वाईट कर्म करणारी, वाईट संगतीत राहणारी किंवा व्यसनी अशीही पाहायला मिळते. त्यामुळे कधीकधी अशा व्यक्ती गुन्हेगारी वृत्तीच्या किंवा गुंडगिरी करणाऱ्या पाहावयास मिळतात व याचा परिणाम म्हणून यांना भविष्यात तुरुंगवास, दंड, शिक्षा आणि त्यातून मोठी बदनामी होणं संभवतं. सर्वात मुख्य म्हणजे राहू हा विषारी ग्रह असल्याने या योगामध्ये विषबाधा होण्याची किंवा विषप्रयोगाने मृत्यू होण्याची तसेच विषारी प्राण्याचा दंश होण्याची शक्यता जातकाला जास्त राहते. तर ह्या लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. या लोकांना अग्निभय तसेच शस्त्रापासून धोका संभवतो. कधीकधी यांच्यावर प्राणघातक हल्ला होणं किंवा यांची हत्या होण्याची शक्यता राहते. या योगामध्ये अपघात, विषबाधा, हत्या इत्यादी कोणत्याही कारणाने अपमृत्यूचा योग राहतो. या योगात व्यक्तीची मानसिक स्थिती फार टोकाची बिघडते. कधीकधी व्यक्ती वैफल्यग्रस्त, नैराश्यग्रस्त किंवा भ्रमिष्ट झालेले पाहायला मिळते. या युतीमध्ये मनस्वास्थ्य फारसं चांगलं राहत नाही. सतत मानसिक चिडचिड, आक्रमकता, अस्वस्थता राहते. मानसिक अस्वस्थतेमुळे आत्महत्येस प्रवृत्त करणारा हा योग आहे. थोडक्यात या योगात व्यक्तीला प्रचंड संघर्ष, मर्यादित यश, मानसिक अस्वास्थ्य, जीवावरचं दुखणं, निदान न होणारे आजार, कॅन्सरसारखे आजार हे लोकांना झालेले पाहायला मिळतात. मात्र ही युती कोणत्या स्थानामध्ये आहे, कोणत्या राशीमध्ये आहे, कोणत्या लग्नाला आहे, या युतीवर कुठल्या ग्रहांची दृष्टी आहे, या सगळ्याचा विचार करून फलादेश करणं गरजेचं आहे. यासाठी आपली पत्रिका सुज्ञ ज्योतिषाला दाखवून घ्या. स्त्रियांच्या बाबतीत जर विचार केला की ज्या स्त्रियांच्या पत्रिकेत मंगळ राहू युती आहे त्यांचा काय विशेष फळं मिळतील, तर लक्षात घ्या, स्त्रियांच्या पत्रिकेत जर हा अंगारक योग पंचम, सप्तम, अष्टम, षष्ठ, वे आणि चतुर्थ या स्थानामध्ये जर असेल तर जास्त प्रतिकूल फळे देतो. या योगामध्ये गर्भपात होणं, संतती न टिकणं, गर्भाशयाचे विकार होणं, मासिक पाळीचा त्रास होणं, गर्भाशयाचा किंवा स्तनाचा कॅन्सर होणं इत्यादी संभवतं, लक्षात घ्या. त्यामुळे स्त्रियांच्या पत्रिकेत ही फारशी चांगली युती नाही. ही युती 3, 6, 10 अशा स्थानामध्ये बलवान राशीमध्ये असेल किंवा त्या लग्नाला जर शुभ असेल तर काही बाबतीत ह्या लोकांना शुभ फळे मिळतील. ही युती राशीगत आणि स्थानगत बलवान जर असेल तर मात्र व्यक्तीला उत्तम शरीरयष्टी प्राप्त होते. व्यक्ती पोलीस, मिलिटरी, अशा संरक्षण क्षेत्रामध्ये व्यक्ती यशस्वी होते. कधीकधी चांगले डॉक्टर, सर्जन, केमिस्ट अशा क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना भरपूर यश देणारी युती आहे. या योगामध्ये चांगली बाजू काय, तर या योगामध्ये व्यक्तीमध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण होते. व्यक्ती शूर, धाडशी, पराक्रमी, निडर राहते. लढून धडपडून व्यक्ती हवे ते साध्य करते. व्यक्ती करारी बाण्याची राहते, त्यामुळे सहसा नमतं घेत नाही. यांच्याकडं प्रशासन क्षमता उत्तम राहते. व्यक्ती मात्र स्पष्टोक्ती, न्यायी, दुसऱ्यांसाठी भांडणारी, अन्यायाचा बदला घेणारी राहते. या युतीची दुसरी बाजू मात्र लक्षात घ्या. थोडक्यात कणखर आणि लढाऊ व्यक्तिमत्व ती व्यक्ती असते. फक्त ही युती कोणत्या स्थानामध्ये आहे, कोणत्या राशीला आहे, इतर ग्रहांची स्थिती कशी आहे, गुरुची स्थिती कशी आहे, या सगळ्यावरून तुम्ही ठरवा ही व्यक्ती चांगली असेल की तुम्हाला वाईट प्रवृत्तीची असेल, हे तुम्हाला फक्त निरीक्षण करायचं आहे. इथपर्यंत मी तुम्हाला या युतीचे अशुभ परिणाम सांगितले. परिणाम या अशुभ फळांची तीव्रता जर कमी व्हायची असेल, ज्यांच्या पत्रिकेत हा योग आहे, ही शापित योगाची पत्रिका असेल, तर ह्या लोकांनी ह्या योगावर काय परिणाम किंवा ह्या योगावर काय उपाय केले म्हणजे अशुभ परिणाम त्यांना मिळणार नाहीत किंवा याची तीव्रता कमी होईल, ते उपाय मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्यातले जमतील तेवढे उपाय तुम्ही करा. पहिला उपाय म्हणजे सुज्ञ किंवा तज्ज्ञ पुरोहिताकडून मंगळराहू अंगारक योगाची विधीपूर्वक शांती करून घ्या, याने बराच फरक पडतो. जातकाने मंगळ स्तोत्राचं किंवा मंगळ कवचाचं रोज नित्य पठण करा. मंगळाच्या आणि राहूच्या मंत्राचा नित्य जप जर केला तर ह्या लोकांना बराच फरक पडतो. सगळ्यात मुख्य म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्राचे नित्य पठण करावे, हा लाभदायक उपाय आहे. त्यानंतर मंगळाची देवता गणपती असल्याने गणपतीची उपासना मनापासून करावी. संकटनाशक महागणपती स्तोत्राचं तसेच गणेश कवचाचं रोज पठण करा आणि खूप चांगला लाभ होतो. दुर्गा स्तोत्राचं नित्य पठण करा, हे अतिशय दिव्य आणि प्रभावी आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे मारुती स्तोत्राचं नित्य पठण केल्यास तसेच मारुतीची मनोभावी सेवा केल्यास बराच लाभ होतो. तुम्हाला मी खालील एक 4-5 प्रभावी मंत्र देणार आहे, ज्यांना जमतील ह्यातला जे कुठला मंत्र जमेल त्या मंत्राचं 21 वेळा जप करा, नक्कीच फायदा होईल. पहिला मंत्र आहे ओम सर्वबाधा प्रशनम त्रैलोक्यशाखिलेश्वरी एवमय त्वया कार्यम अस्मद वैरी विनाशनम. हे सप्तशतीमधला पाठ आहे, 2 ओळी आहेत. हे रोज 21 वेळा म्हणा, नक्कीच फरक पडेल. त्यानंतर जय राम श्रीराम जय जय राम हा अतिशय चांगला मंत्र आहे. त्यानंतर ओम हम हनुमंते नमः, ओम चंडिका देव्ये नमः, ओम अम अंगारका नमः, यापैकी जे काही 4-5 मंत्र आहेत त्यातला जो मंत्र तुम्हाला म्हणता येईल तो 21 वेळा म्हणा, नक्कीच या योगाची तीव्रता कमी होईल. हा विषय तुम्हाला समजला असेल अशी मी आशा व्यक्त करतो. हा विषय आवडला असेल, उपाय करा, नक्की फायदा होईल. आणि हा योग असेल तर घाबरून जाऊ नका. आपली पत्रिका तज्ज्ञ आणि सुज्ञ ज्योतिषाला दाखवा की या योगाचे खरंच अशुभ परिणाम माझ्या बाबतीत काय घडतील हे बघा. कारण नुसता योग असून उपयोगाचा नाही, पूर्ण पत्रिका, बाकीच्या ग्रहांची स्थिती फार मॅटर करते, लक्षात घ्या. एक निवेदन करतो, आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, विषय आवडत असतील, नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे चॅनल ज्यांनी अजून सबस्क्राईब केला नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपलेही आप्त इष्टमित्र असतील, आप्त लोक असतील किंवा आपल्या जवळचे नातेवाईक लोक असतील, यांना हा व्हिडिओ शेअर करा विसरू नका. म्हणजे त्यांच्याही ज्ञानामध्ये भर होईल, त्यांनाही उपाय करता येतील. यानंतर आपण अशाच एखाद्या पत्रिकेतील विविध दोष आणि त्यावेळी उपाय असा एखादा विषय घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.